बातमी आहे कोलकाता येथील डॉक्टरवर तसेच बदलापूर येथे घडलेल्या चिमुरड्यांवरील अत्याचाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून करण्यात आलेल्या मूक आंदोलनाची. कोलकाता येथे डॉक्टरवर झालेला अत्याचार व नुकताच ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये 3.5 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी Pimpri Chinchwad शहरातील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाच्या आवारात मूक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून तसेच डॉक्टरांकडून तोंडाला काळे मास्क लावून राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे अशा आशयाचे पोस्टर देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी झळकवले. या संपूर्ण प्रकरणात लवकरात लवकर दोषींवर कारवाई व्हावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. YCM रुग्णालयाच्या गेटसमोर सरकारचा निषेध म्हणून स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली. या संपूर्ण मूक आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
बदलापूरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली होती, ज्यामध्ये 3.5 वर्षीय दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. आपण पाहू शकतो की संपूर्ण राज्यभरात आता तणावाचं वातावरण आहे. काल बदलापूर येथे मोठ्या प्रमाणात रेल रोको आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध पक्षातील पदाधिकारी देखील आक्रमक झालेत. सध्या आपण आहोत YCM रुग्णालयामध्ये. आपण पाहू शकतो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जे आहे मूक आंदोलन करण्यात येत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकतो की शहर अध्यक्ष असतील, काही महिला पदाधिकारी असतील, ते या आंदोलनात सहभागी आहे. तोंडाला त्यांनी काळे मास्क घालून सरकारचा निषेध नोंदवत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, हे जे दुर्दैवी प्रकरण घडलं होतं त्याच्या निषेधार्थ तुम्ही आज मूक आंदोलन करताय, काय सांगाल?
खरं तर मणिपूरपासून सुरू झालेला हा महिलांवरील अन्यायाचा प्रकार हा कालच्या बदलापूरच्या घटनेपर्यंत येऊन थांबलेला आहे आणि अतिशय असंवेदनशील असं सरकार हे या पद्धतीने या महिलांच्या अन्यायावर अजिबात कुठल्याही प्रकारची वाचा फोडत नाहीये. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो, प्रधानमंत्री असो, यांना महिलांच्या बाबतीत फक्त हे 1,500 रुपयाची जी काही योजना काढली आहे, लाडकी बहीण योजना, यामध्ये ह्या योजनांच्या माध्यमातून स्वतःचा प्रचार करण्यामध्ये हे व्यस्त आहेत. परंतु आज आपली 4 वर्षापासूनची महिला, ही 4 वर्षापासूनची चिमुकली, इथपासून या प्रत्येक घटकातल्या महिला ह्या अतिशय असुरक्षित आहेत आणि यांच्या बाबतीत मात्र अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, छत्रपती शिवरायांच्या नावावर राजकारण करतात आणि छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आज या प्रकारे 4-4 वर्षाच्या मुलीही हे नराधम सोडत नसतील आणि यांच्यावर कुठल्याही प्रकारचं कडक शासन हे सरकार जर करत नसेल तर अशा प्रकारचे आंदोलन आम्हाला येणाऱ्या काळात करावी लागतील आणि या सरकारला यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही कदापिही शांत बसणार नाही. खरं तर घरं फोडणं सरकारचं काम नाही.
महिलांना 15,000 रुपये देणं हे सरकारचं काम नाही, पण ही महिला, ही विद्यार्थिनी, ही चिमुकली, ही सुशिक्षित करणं, सुरक्षित करणं हे या सरकारचं काम आहे. बेटी बचाव बेटी पढाव या फक्त वल्गना करतात, परंतु खरंच आजची बेटी सुरक्षित आहे का, या आमच्यासारख्या सर्व माता भगिनींना पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून अतिशय संतप्त हृदयाने, अतिशय संतप्त मनाने आम्ही इथे या आंदोलनाला बसलो आहे. मग ती डॉक्टर महिला असो, ती पोलीस महिला असो, ती वयोवृद्ध असो किंवा ती 4 वर्षाची बालिका असो, या सर्व महिला, या समाजातील या सर्व महिला या असुरक्षित आहेत आणि सरकारचं काम हे सुरक्षितता देणं हे एवढंच आहे. म्हणून माझ्या तमाम बहिणींना पण विनंती असेल की सरकार हे 1,500 देऊन आपल्याला जे भीक देण्याचं काम करतं, या भिकेला बळी न पडता कुठेतरी त्यांना जाब विचारा की आज आम्ही जेव्हा नोकरीला जातो, आज आम्ही कामाधंद्याला जातो आणि आमची मुलं जेव्हा आम्ही शाळेत पाठवतो, शाळेमध्ये सुद्धा आमची मुलं जर सुरक्षित नसतील तर आम्ही अशा पद्धतीने आमच्या मुलांना कोणाच्या जबाबदारीवर, कोणाच्या विश्वासावर आम्ही शाळेत पाठवायचं आणि सरकार अशा पद्धतीने आमच्यासाठी कोणती सुरक्षा देणार आहे? या पद्धतीने आम्ही खरंच खूप तीव्र शब्दांमध्ये या सरकारचा निषेध करतो. खरं तर गृहमंत्री हे दिल्ली वारा करण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, गृहमंत्री हे सरकार फोडण्यामध्ये आणि खुर्ची सांभाळण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत, पण आज आमच्यासारख्या असंख्य महिला या असुरक्षित आहेत, त्या बाबतीत मात्र ते अतिशय असंवेदनशील आहेत. या प्रकाराचा, या घटनेचा आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीने, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
नमस्कार, मी doctor Abhay Tambile, Rashtrawadi doctor cell Pimpri Chinchwad शहराचा अध्यक्ष ह्या नात्याने बोलतो की कोलकाता येथे जी भयानक घटना घडली त्यामध्ये आमच्या भगिनीवर जो अत्याचार क्रूरपणे अमानवी पद्धतीने झाला त्याचा आम्ही सर्व डॉक्टर संघटना व तसेच राष्ट्रवादी डॉक्टर सेल यांच्यातर्फे निषेध व्यक्त करतो. याच्यामध्ये 1975 साली पहिलं महिला धोरण आपल्या इथं जाहीर झालं. आज 30 वर्ष झाले, चौथं धोरण येतंय आता, पण अजूनही महिला आपल्या ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षिततेची भावना नाहीये. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सामाजिक, आर्थिक, भावनिक असं कोणत्याही स्तरावर त्यांना कोणतीही संधी दिली जात नाही. त्यांचं प्रत्येक ठिकाणी शोषण केलं जातंय. या बाबतीत सरकार हे उदासीन आहे. 1988 ते 89 ह्या काळात जो सर्वे केला केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने, त्याच्यामध्ये दर 54 मिनिटाला एक बलात्कार होतोय आणि दर 1 तासाला हुंडाबळी आणि दर 43 मिनिटाला एक छेडछाडीचं प्रकरण होतं. अशी जर अवस्था आपल्या देशात साधारणतः 20-25 वर्षापूर्वी होती तर आज काय अवस्था असेल? आजही त्या परिस्थितीमध्ये कोणताही बदल झाला नाही. महिलांना आपण फक्त समान संधी द्या, समान वेतन द्या, समान हक्क द्या असं फक्त आपण नुसतं बोलतो, पण ह्या सगळ्या गोष्टी नुसत्याच कागदावर राहिलेल्या आहेत. परिस्थिती याच्या विपरीत आहे. केंद्र किंवा गृह खातं याच्याबद्दल पूर्णपणे उदासीन आहेत. त्यामुळे मी डॉक्टरांच्या वतीने किंवा सामान्य महिलांच्या वतीने विनंती करेल की महिला धोरण खरंच आपलं आलंय का, अस्तित्वात, हा मोठा प्रश्न आहे.
खरं तर खूपच दुर्दैवी घटना आपल्या भारतामध्ये सगळीकडेच दिसून येतात. मणिपूरपासून आता आपण पश्चिम बंगालमध्ये पाहिलं, आता परवा दिवशी बदलापूर, काल अकोल्याची पण एक घटना आमच्या टीव्हीवरतून आम्हाला कानावर ऐकायला मिळाली. सोशल मीडियामुळे जग एवढं जवळ आलंय की जगात घडणारी प्रत्येक घटना ही आपल्यापर्यंत त्वरित पोहोचते. आणि दुर्दैवी बाब आहे की महिलांच्या बाबतीत अत्याचार, खरं तर याला सोशल मीडिया सुद्धा जबाबदार मी म्हणेल, कारण ज्या गोष्टी पडद्याच्या आड पूर्वी होत होत्या त्या आज एकदम सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या तरुणांसमोर जातात, लहान मुलांसमोर जातात आणि नको त्या घटना आपल्या मुलींबद्दल, मुलींच्या बाबतीमध्ये, महिलांच्या बाबतीमध्ये व्हायला लागलेल्या आहेत. आणि शाळेतल्या मुली, आता छोटी घटना आहे आपण असं म्हणू शकत नाही, पण संस्था चालकांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की लहान मुलींच्यासाठी महिला कर्मचारी पाहिजे त्या ठिकाणी. मुलांना किंवा तरुणांना त्या ठिकाणी ठेवणं त्यांचं पूर्ण बेजबाबदारपणाचं वागणं आहे. त्यामुळे याला सर्वात प्रथम मी त्या संस्था चालकांना दोषी मानेल. आणि महिलांच्या बाबतीमध्ये जे अत्याचार होतात, आज आपल्या महिला आहेत त्या कामानिमित्त आता कॉलेज PGच्या निमित्ताने ह्या महिला आता वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणासाठी जातात, कामासाठी जातात. त्यांना जर असं असुरक्षित वाटलं तर आज आपण महिलांसाठी समान कायदा म्हणतो, तर तो कशासाठी आहे? कायदा आहे तर मग त्या कायद्याचं पालन झालं पाहिजे, शासन झालं पाहिजे. तरुण आहेत, हे आरोपी आहेत, हे आरोपी बिनधास्त आरोप करून उघड माथ्याने आपल्याला समाजामध्ये लगेच वावरताना सुद्धा दिसतात, कारण याला कडक शासन द्यायला पाहिजे. काल मी ज्यावेळी बदलापूरची घटना टीव्हीवर बघत होते त्यावेळी आपले महाजन जे आहेत मंत्री, ते स्वतः म्हणत होते की आम्ही काय प्रत्येकाला फाशी देऊ शकतो का? म्हणजे हे किती बेजबाबदारपणाचं त्यांचं हे वक्तव्य आहे हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. खरं तर अशा आरोपींना आपण भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे की जेणेकरून इतर आरोपींवरती, इतर तरुण वर्गावरती, पुरुष वर्गावरती त्याचा वचक राहिला पाहिजे.
मागच्याच आठवड्यामध्ये देशाला काळीमा फासणारी घटना कलकत्त्यामध्ये घडली आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना 13 तारखेला बदलापूरमध्ये घडली. आज या ठिकाणी Pimpri Chinchwad शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं माननीय तुषार कामटे यांच्या नेतृत्वाखाली आज वायसीएमच्या परिसरामध्ये आपण मूक निदर्शने करत आहोत. आज या ठिकाणी मनाला इतका वेदना होतात की 3 ते 4 वर्षाच्या कोवळ्या मुली आहेत की त्यांच्यावर अशा प्रकारे 13 ऑगस्टला हा अत्याचार झाला, त्यानंतर कालपर्यंत अद्यापही त्यांच्यावर गुन्हा झाला नव्हता दाखल. बदलापूरच्या नागरिकांनी ज्यावेळेस हे जन आंदोलन उभं केलं त्यावेळेस जे 2 पक्ष फोडून आलेले गृहमंत्री जे दिल्ली दौऱ्याला गेले होते त्यावेळेस त्यांना कुठंतरी पाजर फुटला का नाही माहित नाही, पण त्यावेळेस त्यांनी पोलिसांना या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. तर एवढा वेळ का लागतो? ज्या शाळेमध्ये ही घटना घडली, आज आपण थोडासा विचार करत की ती शाळा कोणाची आहे? ती शाळा भाजपशी संलग्न संस्थेच्या लोकांची ती शाळा आहे. त्यामुळे या शाळेमध्ये ज्यावेळेस या घटनेसंदर्भात पोलीस चौकीमध्ये तक्रार दाखल केली, त्यावेळेस संबंधित पोलीस निरीक्षक शाळेमध्ये गेले असता त्यांच्यावर उलट त्या पालकांना समजून सांगण्याची भूमिका घेतली. ते कोणाच्या सांगण्यावरून झालं याचा नागरिकांनी अभ्यास करावा. आज ज्यावेळेस आपले पत्रकार बंधू मीडिया याचं कव्हरेज करत होते, त्यावेळेस एका पत्रकार मीडियाच्या महिलेला तिथला माजी नगराध्यक्ष म्हणतो की तो शिवसेना शिंदे पक्षाचा आहे, की तो म्हणतो की तो बलात्कार तुमच्यावर झालाय का? म्हणजे आज हे तीन तिकड काम बिघड सरकार किती निर्डवलेलं आहे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये आज एका पक्षाचे नेते महाराष्ट्रात गुलाबी यात्रा काढतायत की बाबा लाडकी बहीण योजना, ज्यावेळेस ही गुलाबी यात्रा महाराष्ट्रात काढतात त्यावेळेस या कळ्या कोमजल्या या यांच्यावर अत्याचार होतोय याचा दखल कोण घेणार? मला एवढीच कळकळीची विनंती वाटते की आज जी बदलापूरमध्ये घटना घडली ती उद्या तुमच्या आमच्या घरात जर घडली तर आपल्या मनाला किती वेदना होतात एवढाच फक्त याचा विचार करायचा आहे. अतिशय वेदना होतात की आमच्या घरामध्ये छोट्या छोट्या मुली आहेत, या नागरिकांनी प्रत्येक पक्ष आंदोलन करल, या ठिकाणी उभा राहील, पण ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये आंदोलन झालं ही वेळ भारतात महाराष्ट्रात यावी का याचाही नागरिकांनी विचार करावा व याची दखल घेऊन आपण काय केलं पाहिजे याचा विचार करून पुढे पाऊल टाकावं, हीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि या तीन तिकड काम बिघड सरकारच्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जे बदलापूरमध्ये काल आंदोलन उभं झालं की त्याला फास्ट ट्रॅकमध्ये एक महिना नाही तर तात्काळ लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, हीच या ठिकाणी मी आमच्या पक्षाच्या वतीनं तुषार कामटे यांच्या अध्यक्षतेखाली विनंती करतो आणि थांबतो.
तर पाहू शकतो आपण की या ठिकाणी Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून YCM रुग्णालयामध्ये आज कोलकाता त्याचबरोबर बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज मूक आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर असतील, शिक्षक असतील, त्याचबरोबर पक्षातले पदाधिकारी असतील, त्यांनी तोंडाला काळे मास्क लावून सरकारचा निषेध नोंदवला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न.